मोहोळ शहरातील उड्डाणपुलाखाली दोन हजार पंधरा साली छोट्या व्यापाऱ्यांना बसण्यासाठी प्रशासनाकडून विरोध करण्यात आला होता. व्यापाऱ्यांनी तिथं बसू नये म्हणून त्या भागात प्रशासनानं जाळी लावली होती. या लावलेल्या जाळीला माजी आमदार रमेश कदम आणि ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी कडाडून विरोध केला होता. या दोघांनी मिळून प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढला होता. त्यासोबतच थेट जेसीबीद्वारे लावण्यात आलेली जाळी तोडली होती. या प्रकरणी न्यायालयानं सोमवारी निकाल दिला असून या प्रकरणी माजी आमदार रमेश कदम व ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्यासह बहात्तर जणांना न्यायालयानं एक महिन्याची शिक्षा ठोठावली. त्यासोबत एका महिन्याचा कारावास व एक हजार रुपये दंड अशी शिक्षा कोर्टानं सुनावली आहे. न्यायालयानं सुनावलेल्या शिक्षेचा खटला साधारण नऊ वर्ष जुना आहे. दोन हजार पंधरा सालच्या एका प्रकरणात न्यायालयानं हा निकाल दिलाय. साधारण नऊ वर्षांनी मोहोळ येथील उड्डाणपुलाखालील जाळी तोडल्याप्रकरणी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढल्याप्रकरणी त्याच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालाय. सर्वसामान्य कष्टकरी आणि कामगारांसाठी आम्ही तुरुंगात गेलो तरी आम्ही बोलत राहणार, अशा प्रकरणात आम्ही आवाज उठवत राहणार, अशी प्रतिक्रिया रमेश कदम यांनी या प्रकरणी न्यायालयानं दिलेल्या निर्णयानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे.